संपूर्ण महापालिका हद्दीत अनधिकृत बांधकामांचे पेव फुटले असतानाच कौसा परिसरातील 17 अनधिकृत इमारती प्रकरणी उच्च न्यायालयाने कठोर भूमिका घेतल्यानंतर महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यावर स्वतः कौसामध्ये जाऊन त्या इमारतींवरती कारवाई करण्याची नामुष्की ओढावली आहे. मागील 3 वर्षात बदललेल्या राजकीय परिस्थितीनुसार कोरोना काळात झालेल्या अनधिकृत बांधकाम प्रकरणी ज्या सहाय्यक आयुक्तांची चौकशी चालू आहे, त्यातील एका अधिकाऱ्याला पदोन्नती देत त्यांच्या हातात संपूर्ण शहरातील अतिक्रमणाचा कारभार दिला गेला आहे. या अतिक्रमण उपायुक्तांची तातडीने बदली करून गुन्हा अन्वेषण विभागामार्फत त्यांची चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर 2015 पासून असलेले अतिक्रमण उपायुक्त, परिमंडळ उपायुक्त पदावर असलेल्या अधिकाऱ्यांची देखील अनधिकृत बांधकाम प्रकरणी चौकशी झाली पाहिजे, कारण अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने संपूर्ण ठाणे शहरात मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं उभी राहत असल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. यावेळी काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदूराव गळरे येथे उपस्थित होते. याचबरोबर अनधिकृत बांधकामात सुरू असलेले अनधिकृत धंदे जसे की पब, बारवर व अनधिकृत बांधकामांना साहित्य पुरवणाऱ्या पुरवठादारांवरती देखील पोलीस आणि महापालिका प्रशासनाने कारवाई केली पाहिजे. तसेच अनधिकृत बांधकामे सुरू असलेल्या प्रभाग समितीतील सहाय्यक आयुक्तांसह इतर वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी दोषी आढळल्यास त्यांना तातडीने निलंबित करून अनधिकृत बांधकामांना सहकार्य केल्याबद्दल मोक्का अंतर्गत कारवाई केली पाहिजे. त्यामुळे उच्च न्यायालयाच्या दणक्यानंतर कौसा येथे झालेल्या कारवाईप्रमाणे शहरातील सर्व अनधिकृत इमारती तातडीने सील करून टप्प्याटप्प्याने निष्कासित करण्याची मागणी महापालिका आयुक्तांकडे विक्रांत चव्हाण यांनी केली आहे.
काल परवा जी हायकोर्टाची 12 जूनला ऑर्डर झाली आहे, सन्माननीय जज अरीफ डॉक्टर आणि GS Kulkarni जे मुख्य जज आहेत, ही ऑर्डर विखारक सत्य या ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विखारक सत्य विशद करणारी ऑर्डर आहे. आणि ही ऑर्डर क्लिअर कट म्हटलं आहे या ऑर्डरमध्ये की कशा प्रकारे लोकांचे जीव आणि धोक्यात टाकून ठाणे महानगरपालिकेचा भ्रष्ट कारभार सुरू आहे. आणि क्लिअर कट म्हटलंय की प्रशासन ठाणे महानगरपालिकेचं कारभार चालवायला लायकीचं नाही आणि त्यामुळे जे गाईडलाईन्स आहेत, हायकोर्टाने म्हटलंय की जे गाईडलाईन्स आहेत कॉन्स्टिट्युशनल, त्याच्यामध्ये ही महानगरपालिका बरखास्त करून ही त्रयस्थ ह्याच्यामार्फत ही चालवावी महानगरपालिका, जेणेकरून राजकीय हस्तक्षेप व ही अनधिकृत बांधकामं बंद होतील. क्लिअर कट म्हटलं आहे आणि याला कोण कोण जबाबदार आहेत हे क्लिअर कट म्हटलंय. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं, ही ऑर्डर जर पाहिली तर एवढी भयानक सत्य समोर आलेलं आहे. आणि सध्या ठाणे महानगरपालिकेमध्ये अनधिकृत बांधकामांची बजबजपुरी माजली आहे. मग त्याच्यामध्ये 600हून अधिक अनधिकृत इमारती, दिव्यामध्ये फक्त तुम्ही खान कंपाऊंडमधली 15 तोडली, पण दिव्यामध्ये एकट्या दिव्यामध्ये 300 बांधकामं मडवी आणि तो शैलेश पाटील यांच्या प्रभागात सुरू आहेत. आणि खासदारांच्या म्हणजे माजी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे पुत्र खासदार यांच्या ह्याच्यात सुरू आहेत आणि 600 बांधकामं सुरू आहेत इथे, मंत्र्यांच्या इथे सुरू आहेत, ओवळा माजिवडा ह्याच्यामध्ये, कोपरीला सुरू आहेत, कोपरी पाचपाखाडीला, शहरात सुरू आहेत, शहरातली बरीचशी थांबवली आहेत संजय. तर आमची मागणी हीच आहे की आम्ही जे काही गाईडलाईन्स दिलेत, आम्ही मागणी करतोय आयुक्तांनी ह्यांना पोलीस आयुक्तांना पत्र देऊन की या सगळ्या ह्याच्यामध्ये एक ठोस भूमिका घ्यावी आणि ही बांधकामं सद्यस्थितीत आहेत ती चालू ती सील करण्यात यावी, ती तोडायला जरी वेळ लागला असेल आणि जेवढे ठाण्यातील अनधिकृत बांधकामांमध्ये अनधिकृत धंदे चालतात, पब्स असतील, लॉज, वेश्याव्यवसायाचे लॉज असतील, मटक्याचे धंदे असतील, दारूचे धंदे असतील, हे सगळे सील करावे. या CFOचं काम आहे, हे सगळे सील करावे आणि या सगळ्या अधिकाऱ्यांच्या, सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांच्या चौकशा करण्यात याव्या. येऊरची बांधकामं तातडीने तोडण्यात यावी, येऊरच्या बांधकामं सील करण्यात यावी. जेवढे अनधिकृत बंगले, पब बिप्स आहेत आणि अधिकृत जेवढे आहेत ते सगळे सील करण्यात यावे, ते फॉरेस्टच्या ताब्यात देण्यात यावे. लष्कर नेमावं पाहिजे तर यांची कॅपॅसिटी नसेल CRP मागून लष्कर नेमावं आणि या सगळ्या अधिकाऱ्यांची गुन्हा अन्वेषण विभागांना आत्तापर्यंत म्हणजे आरे राजीव गेल्यानंतर, संजीव जयस्वाल यानंतर जेवढे उपायुक्त अतिक्रमण आहेत, उपायुक्त आहेत, सहाय्यक आयुक्त आहेत आणि बीट मार्शल आहेत, ह्याच्यातले अधिकारी आहेत, शासकीय जमिनींवरती कब्जा करू देणारे महसूल खात्याचे जे जिल्हाधिकारी, त्यांची, CFOची, टॅक्सवाल्यांची, पाणी खात्यावाल्यांची, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि सगळ्यांना आणि जेवढे बांधकाम साहित्य पुरवतात या अनधिकृत इमारतींना, जेवढे बांधकाम साहित्य पुरवणारे आहेत तर त्यांना त्यांची चौकशी लावून आम्ही पत्र दिलंय की यांना मोक्का लावावा. जोपर्यंत तुम्ही मोक्कासारखी कारवाई करणार नाही, त्याच्यात वेळ पडले तर सगळ्या नगरसेवक जेवढे इन्व्हॉल्ड असेल त्यांना पण घ्या, मी असेल तर मला पण घ्या, सोडू नका. तोपर्यंत हे पेव कुठे थांबणार नाही. जसं अहमदाबादचं प्रकरण झालं आणि एका चुकीमुळे किंवा टेक्निकल एररमुळे एवढे जीव गेले, ही टेक्निकल एरर नव्हे, ही मानव निर्मित एरर आहे आणि याला आपण आपली सगळ्यांची संस्कृती, आपल्या सगळ्यांची मानसिकता कारणीभूत आहे. हे सगळं घबाड आज हे तोडणारा खर्च, त्याच्यासाठी लागणारा एक अनधिकृत इमारतींवर लागणारा शासकीय योजनांचा खर्च, ह्या आस्थापनाचा खर्च, हा सगळा यांचा पगार, एवढे कारणीभूत आहेत त्यांचा पगार हा आपल्या तुमच्या आमच्या सामान्य नागरिकांच्या करातून दिला जातो आणि त्यामुळे कुठेतरी थांबलं पाहिजे. आवाज मी धन्यवाद करेन कुलकर्णी साहेबांचा की त्यांनी, या जजनी त्यांनी आवाज फोडला, पण त्यांना विनंती करेन याच्या पुढे स्टे बी देऊ नका, ही अशीच कारवाई सुरू राहिली पाहिजे आणि आम्ही स्वतः इंटरव्हीन करणार आहोत.